शुभ सकाळ. आलत्या वहिनीकडे सहजच म्हणलं हरभरा जरा उपनू लागते, मला उपणं येत नाही वा, म्हणलं वहिनीकडनं जरा उपनून घ्या. वहिनीनं आल्या आल्या दाखवला बाजार, बाजारात दाखवली 1 किलो मटकी, 1 किलो शाबू आणि 1 किलो भगर. मला म्हणल्या एवढा बाजार आणलाय बघ, त्या डाळीचं करायचं सांडगं. तीच म्हणल्या तुझं तुला पण मी करू लागते म्हणल्या, तसं काय अडचण नाही, पण मला 1 किलो डाळीचं सांडगं सोडू लाग. आणि बघा या हे काय हरभरा हरभरा हरभराच तोंडात यायला लागलं, कारण हरभरा केलाय मी. आणि हे भगर आहे बघा आणि हे शाबू आणि ह्याच्यात काय बटाटे शिजवून घालून ती आकड्याच्या भातोड्या करायच्या त्या बघा. मग ती करायचं आहे म्हणल्यावर मला म्हणल्या मला करू लाग म्हणल्या. आणि भातोड्या कुरुड्या घालायला लई टायमिंग लागतो मित्रांनो, एका एकटीचा तर लागच नाही, दोघी लागते त्या. आजच बघा त्यांनी, मी नव्हती बरं का त्यांना करू लागायला, पण आल्यावरच मला कळलं की बघा त्यांनी शाबूच्या सालपापड्या घातल्या ते ती. आणि तुम्हाला दाखवते मी खाटावर, हे बघा खाटावर घातले ते. आणि हो का कशा घातले ते, ह्याच्यामध्ये बघा बटाटा हाय, शाबू हाय, तिखट ती टाकलंय एवढे खाट बघा त्यांनी नुसत्या भातोड्या केल्या त्या बघा शाबूच्या. मी म्हणलं वहिनीला माझ्याकडे यायचं म्हणजे म्हणलं असतं तर मी आली असती, तर वहिनी म्हणल्या तुझ्याच मागं राडा, तुझ्या मागचे काम, म्हणून म्हणलं नाही बोलवलं तुला, आता परत तर करायचं आहे की त्या टायमाला सांग म्हणल्या. मग करायला होती तुला पण, तू पण करू लाग, तू पण करायचे म्हणल्यावर मी पण येते म्हणले. आपल्याला शाबू खाऊ वाटत नाही, म्हणजे शाबू खाल्लं की एखाद्याला नाही सहन होत व पचन पण व्हायला जरा हे होतं, म्हणून आपण असं सालपापड्या ती केल्या, तळून खाल्ल्या, तळूनच खावं लागते ते बरं का. ती ज्वारीच्या ती बाथुड्या असते ते ती भाजून खाते ती, पण असे सालपापड्या ती असते त्यांना ती आपल्याला तळूनच खावं लागते त्या. आणि ही सांडगं असतंय ही पावसाळ्यात लय उपयोगाचं आहे बघा. सांडग्यात म्हणजे पावसाळ्यात कसं सांडगं खावं वाटते तर माणसांना, मान सांडगं करायचं म्हणलं तर बघा आपण कसं करतो, कांदा टाकून कोण तव्यातच सुकं करतं, कोण रबरबीत करतं थोडी नॉर्मल भाजी, आणि कोण काय करतं नुसत्या तेलात हाय असं सांडगं भाजून काढून जेवणाबरोबर तोंडी लावतं, इतकं भारी लागते तर बघा. आणि सांडगं करायचं झालं तर डाळ कोण जात्यावर, आता पहिली माणसं जातं ती वापरत होती, आता कुठली जाते ती कविता ताईच्यात आहे बरं का आपल्या जातं, मग त्याने जात्यावरच दळून करते त्या. मला काय ते जातं फिरवायला ते एवढं जमत नाही. मग मी काय करणार, आपलं मिक्सरमधनं भरड भरड अशी डाळ काढणार, मग त्याच्यामध्ये ती मळावं लागतं ना, मग आपण पण बारीक असं करायचं जेणेकरून ती मळायला यावं आपल्याला. त्याच्यात मग तांबडी चटणी आली, लसूण आला, परत त्याला जिरं टाकायचं, मग ती हाय असं आपण टाकायचं नाही, त्याला चेचावं लागतं.
जिरं म्हणजे जिऱ्याची पण असं पावडर केली ना म्हणजे हे होतं या टाकायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार आणि मग ते मळून घ्यायचं चांगलं कणकिवणी घट्ट आणि ती पातळ म्हणजे म्हणजे पातळ म्हणजे तसं काय नाही बरं का, भिजतं पीठ. मग ती परत त्याला एक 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 सोडायचं बारीक त्रिकोणी आलं पाहिजे. असं उगा सोडायचं म्हणून सोडायचं नाही. आणि ती सांडगं सोडताना कसं बरं का मित्रांनो, इतकं उरावर येतं ती सोड वाटत नाही, वैतागून जातो जीव. एक तर 1 किलोचं तर लय होतंय बघा. आणि ती माणसाला काय वाटतं थोडं छोटं छोटं सोडावतं, पण ती नाही उरकना पटापटा. बायका काय करते त्या, जे काम चुकर असते त्या, ती मग मोठं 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 सोडते त्या बघा. तसं काय करत जाऊ नका, किती जर कटाळा आला आणि काय आलं तरी आपल्यालाच करावं लागतं या. त्यामुळं बघा, आणि उन्हाळ्यातच ही सामान असं करावं लागतं. तरी वारं पण सुटाय चालू झालंय बघा. आणि ही वाऱ्याचं म्हणजे दिवसच आहे तर वारं सुटतं त्याचं काय नसतंय त्याला. पण खाटावर म्हणून तर घालायच्या, खाली कुठं का परिसर असला तरी घातलं तरी त्याच्यावर धूळ ती जाऊन ये, अशा हिशोबात घालावं लागते ते. चालाय स्वयंपाक, 11 वाजत आले ते. त्यांना तर काय म्हणायचं आहे बघा, एकट्यानं केल्या त्या भातुड्या, लय टायमिंग लागतंय. योगा ही पसारा पडलाय वहिनीचा कसाच. होय वहिनी, लय अपघात झाली का एकटीची? व मला बोलवा म्हणलं होतं तुम्हाला, तर माझंच कामाचं वाट बघत बसले ते.
तुझा पण राडाय बाय माग हरभर केले तर उठणायचं भरायचं.
हा ती आहेच की व. लय अपघात झाली मित्रांनो काल, दोघंच होतो, वहिनी बाहेर गेलेल्या, तिकडं गार्डीला गेलत्या आमच्या भाचीकड, तिकडं पण त्यांची पोरगी आजारी आहे त्यामुळे गेलत्या. आणि वहिनीची वाट बघितली बघितली, पण वहिनीला पण तिथनं येताना टायमिंग झालं. मग काय आहे बघा, आणि ताईचं खेळायचं चालू आहे, एकावर एक ढिगारा माणूस पडलं म्हणाव पडलं. वहिनी भाजी केली का नाही वहिनी? हा खूप केलाय वाटतं बघा. आणि भाकरी चालाय त्या. आता भाऊ पण येत्याला बाहेरनं, आणि भैया पण गेले तर बाहेर, म्हणजे आमचं भाचं बघा तिकडे गेले तर मग ती येते. ह्याच्यात काय बटाटे येते काय वहिनी? वा बघा, ही बटाटे किसून घालायची परत त्याच्यात. बारकी बारकी छोटी छोटी ठेवली ती काय की ती करून, हा वेपर्स करून या बाई, बारकी बारकी ठेवली. ताया एक वा ते काय म्हणते ती भगर फुडचील सगळ्या बिचीतनं जाऊन बसल, परत काढता येणार नाही आणि काय नाही. चालू असतं हिचं काढा काढा. ही हा ही ह्याला भगर म्हणायचं हो. मग काय
काय काय
काय काय माहित नाही. मग कशी म्हणती या, सोडू नको दे उगाच येड्यावनी. भगर आहे.